नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या दहा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या, या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा असा जी आर राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देऊन या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप दोन हजार तेवीस जे आहे ते डबल मिळणार आहे. ते दहा जिल्हे कोणते आहेत, याचबरोबर त्या दहा जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेले, याची याची संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय काल कालचाच म्हणजे चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यातील दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट देण्यात आलेला आहे आणि याची यादी आपण शेतकरी संख्या व वितरित निधीसह व हेक्टरी रक्कम याची यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पहिला जिल्हा नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील बावीस नाशिक जिल्ह्यातील बावीस शेतकऱ्यांना एक लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. धुळे जिल्ह्यातील नऊशे सदुसष्ट शेतकऱ्यांना एक कोटी चार लाख ब्याऐंशी हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील सात हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना आठ कोटी एकावन्न लाख एक्याऐंशी हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि चौथा जिल्हा अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यातील ब्याण्णव शेतकऱ्यांना दोन लाख साठ हजार रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत या नाशिक विभागातील नाशिक, धुळे, जळगाव व अहमदनगर या चार जिल्ह्यातील नाशिक विभागातील आठ हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांना नऊ कोटी साठ लाख तेवीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. पाचवा जिल्हा नागपूर, नागपूर जिल्ह्यातील पाच हजार आठशे एकोणतीस शेतकऱ्यांना चार कोटी बहात्तर लाख एकसष्ट हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त शेत जमिनी खरडून गेलेल्या नुकसानीकरिता चार लाख एकोणऐंशी हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि दोन्ही मिळून नागपूर जिल्ह्यासाठी चार कोटी सत्याहत्तर लाख चाळीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील दहा हजार आठशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना आठ कोटी सदतीस हजार सॉरी चंद्रपूर जिल्ह्यातील दहा हजार आठशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना आठ कोटी सदतीस लाख चौवेचाळीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त गोंदिया जिल्ह्यातील वीस हजार सॉरी गोंदिया जिल्ह्यातील दोन हजार सेहेचाळीस शेतकऱ्यांना एकावन्न लाख त्र्याऐंशी हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत नागपूर, चंद्रपूर व गोंदिया या तिन्ही नागपूर विभागातील अठरा हजार सातशे अठरा शेतकऱ्यांना तेरा कोटी सहासष्ट लाख सदुसष्ट हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहेत. याच्या व्यतिरिक्त आठवा जिल्हा अमरावती, अमरावती जिल्ह्यातील एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना चोवीस कोटी चोवीस कोटी अठरा लाख सत्तावीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. नववा जिल्हा यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यातील साठ शेतकऱ्यांना तीन लाख पासष्ट हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले आहेत. दहावा जिल्हा बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यातील सात हजार सातशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना तेरा कोटी त्र्याऐंशी लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत मित्रांनो, अमरावती विभागातील अमरावती, यवतमाळ व बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यातील सदतीस हजार शेतकऱ्यांना अडतीस कोटी पंचेचाळीस हजार सॉरी अडतीस कोटी पंचेचाळीस लाख एक हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया याच्या व्यतिरिक्त अमरावती, यवतमाळ व बुलढाणा या दहा जिल्ह्यातील चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून ही डबल मदत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये व बहुवार्षिक फळपिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप दोन हजार तेवीस संदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.